वास्तुशास्त्रानुसार घड्याळ कोणत्या घ दिशेला असावी हेही तेवढंच महत्त्वाचं असतं. बघा, प्रत्येक गोष्टीचं एक ठिकाण आपलं ठरलेलं असतं. आता घड्याळ, घरातील घड्याळ ही आपलं ला वेळ दर्शवत असते आणि आपलं जीवनसुद्धा त्या घड्याळाशी कनेक्ट असतं. ते तर घड्याळाशी जोडलेलं हे आपलं जीवन आणि घड्याळाची दिशा ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे, कारण चांगले प्रभाव दर्शवते. आपले नशीबसुद्धा या वेळेशीच बांधलेले आहे आणि घरातील घड्याळ ही घरातील व्यक्तीसाठी खूप महत्त्वाची आणि नशीब दर्शवणारी असते. हे घड्याळ चुकीच्या दिशेला लावलेले असेल तर त्याचे नकारात्मक परिणाम दिसून येतात. अनेक जणांच्या जीवनामध्ये दुर्भाग्य दिसून येतं. कितीही काम करू द्या, त्या कामाला, त्या कष्टाला नशिबाची साथ ही मिळत नाही. कितीही मेहनत करू द्या, पैसा येत नाही. याला आपण दुर्भाग्य म्हणतो, बॅड लक म्हणतो, नशीब म्हणतो. कदाचित तुमचं दुर्भाग्य तुमच्या घरातील घड्याळाशी जोडलेलं असेल. त्या घरामध्ये भांडणे होतात, घरातील व्यक्तीच घरातील व्यक्तीशी वैरभावाने वागू लागतात आणि कुठेतरी त्यांच्या मनामध्ये विकल्प निर्माण होतो. ह्या सर्व गोष्टी, काही गोष्टी दुर्भाग्याने घड्याळाशी सुद्धा कनेक्ट असतात. त्याचाही संबंध चुकीच्या दिशेला लावलेल्या घड्याळाशी असू शकतो. चला तर आपण आज वास्तुशास्त्रानुसार घड्याळ आपल्या घरात कोणत्या दिशेला असावं, ज्यामुळे आपल्या नशिबाचे दार उघडेल, घरात पैशात वाढ होईल, आपल्या घरात लक्ष्मी टिकेल. दक्षिण दिशा ही मृत्यूची दिशा समजली जाते, ती यमराजाची दिशा समजली जाते आणि ती पित्रासाठी महत्त्वाची दिशा आहे आणि पित्राच्या पूजनासाठी या दिशेचा उपयोग होतो. प्रत्येक दिशेचं जसं एक वेगळं महत्त्व असतं, तसंच दक्षिण दिशेला पित्राविषयी यमराजाच्या दिशेचं महत्त्व आहे. ती मृत्यूची दिशा समजली जाते. म्हणून मित्रांनो, चुकूनही तुम्ही दक्षिण दिशेच्या भिंतीवर दक्षिण दिशेला घड्याळ लावू नये. यामुळे घरामध्ये यमराजाचा प्रभाव वाढू लागतो आणि घरामध्ये आकस्मिक मृत्यूसुद्धा घडू लागतात, म्हणजे दुर्घटनासुद्धा घडतात. ज्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे, ज्या गोष्टी ज्या ठिकाणी योग्य नाही आहेत, कारण बघा घरातील व्यक्तीचं आयुष्य कमी होतं आणि कुठेतरी या दिशेचा घड्याळाचा परिणाम आपल्या घरातील व्यक्तीच्या आयुष्यावर सुद्धा होतो. म्हणून चुकूनही महिलांनो तुमच्या घरातील घड्याळ ही दक्षिण दिशेला लावू नका, कारण याचे परिणाम खूप आपल्याला भोगावे लागते. दक्षिण दिशा म्हणजे वाटचाल थांबणारी दिशा, आपल्या प्रगतीमध्ये अनेक अडचणी निर्माण करणारी दिशा. मग भले तुम्ही कितीही तुमच्या आयुष्यात कष्ट करा, पण या दक्षिण दिशेला असणाऱ्या घड्याळाच्या प्रभावाने आपली प्रगती ही खुंटली जाते, आपल्या प्रगतीत वाढ होत नाही, आपली प्रगती थांबली जाते. म्हणून ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. चांगलं सुरळीत चालू असलेलं कामसुद्धा दक्षिण दिशेच्या प्रभावाने थांबलं जातं आणि कामामध्ये अडथळे, अडचणी आणि अनेक प्रॉब्लेम हे निर्माण होतात आणि मग अपयश पदरी पडतं. म्हणून मित्रांनो, दक्षिण दिशेला असणाऱ्या भिंतीचा एवढा भयानक प्रभाव आपल्या घरातील व्यक्तीवर आणि व्यक्तीच्या आयुष्यावर होतो. म्हणून दक्षिण दिशेला घड्याळ आपल्याला चुकूनही लावायची नाही. दक्षिण दिशेला लावलेलं घड्याळ हे आपल्या जीवनावर हानिकारक पडतं. आणि आता दुसरी जी दिशा आहे ती म्हणजे पश्चिम. पश्चिम दिशा ही सूर्यास्त अस्ताची दिशा, म्हणजे सूर्य मावळण्याची दिशा. आणि ज्या वेळेला सूर्य मावळतो त्यावेळेला सगळीकडे अंधार पसरलेला असतो. म्हणून ही अंधाराची दिशा, सूर्याच्या सूर्यास्ताची दिशा. म्हणून या दिशेचे वाईट परिणामसुद्धा जर आपल्या घरातील घड्याळ पश्चिम दिशेला असेल तर याचे परिणामसुद्धा आपल्याला अनेक भोगावे लागतात. आपल्या जीवनात सुद्धा अंधार व्हायला लागतो आणि कुठेतरी आपलं जीवन सुरळीत चाललेलं असतं, ते चांगलं सुरळीत चाललेलं जीवन हे थांबलं जातं आणि जीवनामधला प्रकाश नाहीसा होतो. म्हणून वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेला घड्याळ आपल्याला लावायची नाही. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आपल्या घरातील घड्याळ ही दरवाजावर सुद्धा आपल्याला लावायची नाही. जर तुम्ही दाराच्या पाठीमागे घड्याळ लावत असाल तर वारंवार आपण तो दार उघडतो आणि बंद करतो, तर यामुळे आपल्या घरातील प्रगतीवर चढ उतार हे यायला लागतात. कारण वेळोवेळी आपण तो दार ते दरवाजा बंद करत असतो, उघडत असतो. म्हणून मुख्य दरवाजाच्या वर आणि दर कोणत्याही दरवाजाच्या घरातील पाठीमागे आपल्याला चुकूनही किंवा दरवाजावर घड्याळ लावायची नसते. कारण जी गोष्ट वारंवार बंद होते, उघडते, त्यामुळे आपल्यासुद्धा जीवनामध्ये चढ उतार हे यायला लागतात. ही एक काळजी आपल्याला महत्त्वाची महिलांना घ्यायची आहे. घरातील मुख्य गेटवर घड्याळ असणंसुद्धा वास्तुशास्त्रानुसार खूप चुकीचे आहे. यामुळे याचे परिणाम घरातील सर्व व्यक्तीवर पडले जातात.
वास्तुशास्त्रानुसार घड्याळाचा आकारसुद्धा तेवढाच महत्त्वाचा समजला जातो आपल्या घरातील प्रगतीसाठी. तर वास्तुशास्त्रानुसार घड्याळाचा आकार हा गोलच असायला हवा किंवा घड्याळाचा आकार हा अंड आकारच असायला हवा. बघा, जी घड्याळ आपलं वेळ दर्शवते, ज्या घड्याळीचं कनेक्ट आपल्या जीवनाशी असतं, आपण त्याशी बांधलेलं गेलेलो असतो त्या वेळेशी, आणि आपल्या जीवनात वेळ हा खूप महत्त्वाचा असतो. बघा, ज्याची वेळ संपते त्याची जी वेळ संपलेली वेळ असते ती पुन्हा कधीही ती वेळ परत येत नसते. म्हणून त्या वेळेला खूप असं महत्त्व असतं. आणि ज्या घड्याळात आपण जी वेळ पाहत असतो ती घड्याळच जर चुकीच्या दिशेला असेल किंवा चुकीच्या आकाराची असेल तर याचे वाईट परिणाम हे आपल्याला भोगावेच लागतात. घड्याळ गोल किंवा अंडा आकाराची ही आपल्या घरामध्ये असायला पाहिजे आणि त्याचा आकारही जास्त असा मोठा नसायला पाहिजे, कारण घड्याळ जास्तीत जास्त बारा इंच ते पंधरा इंचाची घड्याळ आपल्या घरामध्ये असायला हवी. याचे परिणामसुद्धा आपल्या घरावर खूप शुभ असतात. मग घड्याळ कोणत्या दिशेला अस असावी यामुळे आपल्या घराचीही प्रगती होत असते. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर घरातील घड्याळ पूर्व दिशेला असेल, पूर्व दिशेच्या भिंतीवर असेल तर ही सूर्य उदयाची दिशा आहे, ज्या दिशेकडून आपल्याला प्रकाश मिळतो, ज्या दिशेमुळे आपला अंधार नाहीसा होतो आणि पुन्हा नव्याने एका नवीन दिवसाची सुरुवात होते, ही पूर्व दिशा. आणि या पूर्व दिशेच्या भिंतीवरच आपल्या जीवनामध्ये प्रकाश येण्यासाठी, आपल्या जीवनातील वाट सुखरूप जाण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आपल्याला पूर्व दिशेलाच घड्याळ ही लावायची आहे त्या भिंतीवर. आणि दुसरी एक महत्त्वाची दिशा म्हणजे उत्तर दिशा. उत्तर दिशेच्या जर भिंतीवर आपण आपल्या घरातील घड्याळ लावली तर आपल्या घरात उत्तरेतर उत्तर ही प्रगती होत असते. म्हणून उत्तर किंवा पूर्व दिशा या दोनच दिशेच्या भिंतीवर आपल्या घरातील घड्याळ असल्यास घरातील माणसाचे जीवन हे सुरळीत चालते. आपल्या घरावर त्याचे वाईट परिणाम होत नाहीत, कारण वास्तुशास्त्रानंतर प्रत्येक वस्तूचा परिणाम घरातील व्यक्तीवर पडत असतो. म्हणून काही महत्त्वाच्या गोष्टी ह्या आपल्याला पाळायलाच हव्यात. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण वास्तुविषयक, स्वामी सेवाविषयक आणि अनेक माहितीविषयक व्हिडिओ घेऊन. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.